विराट कोहली आणि रोहित शर्मा भारतीय क्रिकेट संघाचे दोन महारथी, दोन दिग्गज खेळाडू आणि दोन अनमोल रत्न. दोघांचाही खेळ तोलामोलाचा, कुणीच कुणाच्या पुढे नाही आणि कुणीच कुणाच्या मागे नाही. मोठे फटके मारणं, आपल्या टेक्निकच्या जोरावर मनात येईल तिथं बॉल मारण्यात रोहित पटाईत आहे, तर दुसरीकडं आपल्या खेळात सातत्य ठेवण्यात आणि परिस्थितीची जाण ओळखून संघासाठी जे काही उपयुक्त आहे ते करण्यात कोहली माहीर आहे. रोहितनं दोन हजार सातचा T twenty world cup जिंकला होता, तर कोहलीनं दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकला. मात्र दोघेही एकत्रित असं वर्ल्ड कप जिंकले नव्हते. मात्र यंदाच्या T twenty world cup जिंकून त्यांनी प्रथमच हा आनंद एकत्रित साजरा केला आणि एकाच वेळी निवृत्ती जाहीर करत टी ट्वेंटी क्रिकेटला अलविदा केला. भारतीय क्रिकेटमध्ये एका युगाचा अंत झाला. रोहित दोन हजार सातपासून आणि विराट दोन हजार दहापासून भारताच्या टी ट्वेंटी संघाचा भाग आहेत. दोघांनी या फॉर्मॅटमध्ये अनेक मोठे विक्रम केले आणि आता टी ट्वेंटी चॅम्पियन बनून त्यांच्या करिअरचा शेवट केला. कोहलीनं बारा जून दोन हजार दहा रोजी आपल्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीला सुरुवात केली. सुरुवातीपासूनच आपल्या कामगिरीत सातत्य राखणारा कोहली भारताचा नंबर वन बॅट्समन ठरला. रोहित, धोनी यांच्यासारखे मोठे फटके मारणं शक्य नसलं तरी आपल्या क्लासिक खेळीच्या जोरावर त्यानं भारताला अनेक ऐतिहासिक विजय मिळवून दिलेत. विराटनं भारतासाठी एकशे पंचवीस टी ट्वेंटी सामने खेळले असून अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तरच्या सरासरीनं चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्यात. रोहित शर्मानंतर तो या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक धावा करणारा कोहली दुसरा खेळाडू आहे. कोहलीनं आपल्या कारकिर्दीत एक शतक आणि अडतीस अर्धशतकं झळकावली आहेत. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या इतिहासात सर्वाधिक बाराशे ब्याण्णव धावा करणारा तो फलंदाज आहे. त्याच्या नावावर टी ट्वेंटी विश्वचषकात सर्वाधिक पंधरा अर्धशतकही आहेत. यंदाच्या संपूर्ण टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये कोहलीची बॅट शांत होती, त्यामुळं कोहलीला संघातून काढून टाकण्याची मागणीही केली जात होती. त्यातच त्याता त्याचा स्ट्राईक रेट हा सध्याच्या आधुनिक क्रिकेटमध्ये जुळत नाही असा दावाही अनेक क्रिकेट विश्लेषक करू लागले. मात्र रोहितनं शेवटपर्यंत विराट कोहलीवर विश्वास ठेवला आणि कोहलीनं सुद्धा फायनल मॅचमध्ये कर्णधाराचा विश्वास सार्थ ठरवत मॅच विनिंग खेळी केली. दुसरीकडं रोहित शर्मा हा आक्रमक फलंदाज.
एकदा जम बसला की मग सुट्टी नाही. मैदानाच्या कोणत्याही कोपऱ्यात चेंडू भिरकावण्याची रोहितची क्षमताच त्याला जगातील सर्वोत्कृष्ट फलंदाज बनवते. रोहित शर्मानं दोन हजार सातमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक ट्रॉफी जिंकून आपल्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय करिअरची सुरुवात केली होती. आता तर सतरा वर्षांनी त्यानं स्वतःच्या नेतृत्वाखाली भारताला टी ट्वेंटी विश्वचषक चॅम्पियन बनवलं आणि चॅम्पियन म्हणूनच निवृत्ती जाहीर केली. रोहित शर्मानं भारतासाठी एकशे एकोणसाठ टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये बत्तीस पॉईंट पाचच्या सरासरीनं आणि एकशे चाळीस पॉईंट एकोणनव्वदच्या स्ट्राईक रेटनं चार हजार दोनशे एकतीस धावा केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये रोहितच्या नावावर पाच शतकं आणि बत्तीस अर्धशतकं आहेत. त्याची सर्वाधिक धावसंख्या नाबाद एकशे एकवीस आहे. आतापर्यंतच्या सर्वच टी ट्वेंटी वर्ल्डकपमध्ये प्रतिनिधित्व केलेला रोहित शर्मा हा भारताचा एकमेव खेळाडू ठरलाय. कर्णधार म्हणूनही रोहित शर्मा यशस्वीच ठरलाय. रोहितनं टीम इंडियासाठी टी ट्वेंटीमध्ये कर्णधार म्हणून पन्नास सामने जिंकलेत आणि हा देखील एक विक्रम आहे. आतापर्यंत कोणत्याही कर्णधारानं टी ट्वेंटीमध्ये त्याच्यापेक्षा जास्त सामने जिंकलेले नाहीत. आता विराट आणि रोहितनं एकाच वेळी टी ट्वेंटीमधून निवृत्ती जाहीर केल्यानं भारतीय क्रिकेटमधील एका युगाचा अंत झाला असंच म्हणावं लागेल.